हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि प्रसन्नतेचा जावो हीच Mahadev प्रार्थना करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात केली. तर घरातलं बाकीचं सगळं काम आवरलेलं आहे माझं आणि मी बाहेर गेले होते, म्हणजे साहेब पण आज सुट्टी आहे तर दोघं पण बाहेर गेलो होतो, एक काम होतं त्याच्यामुळे. तर ते काय होतं ते मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये सांगते. तर त्याच्यामुळे जरा उशीर झाला आहे जेवण बनवायला. तर आत्ता 1 वाजला आहे आणि भूक लागली आहे दोघांना पण. मुलं तर नाही आहे इथं, मुलं गावाकडे आहेत दोघं पण आणि आम्ही दोघंच आहे. तर मग स्वयंपाक पण थोडाच बनवायचा आहे, पण उशीर झाला की कशी भूक लागते आणि भूक लागली की गोंधळ होतो सगळा. तर माझं पण तसंच झालं आहे. आणि आत्ता आहे ना कुकर लावून घेतलं मी आधी, त्याच्यानंतर पीठ वगैरे मळून घेतलं, म्हणजे वरण भाताचं कुकर लावलं, पीठ वगैरे मळून घेतलं आणि रस पण बनवून ठेवला. तर आता आळूच्या पानाच्या वड्या बनवते मी आणि रस बनवून फ्रीजमध्ये ठेवला. तर पटकन आता आळूच्या वड्याच्या पानं बनवून घेते. नंतर मग वरणाला पण फोडणी द्यायची आहे. तर पानं वगैरे बनवून घेतले मी पटपट आणि खूप उशीर झाला होता, भूक लागली होती, त्याच्यामुळे म्हटलं पटपट आवरून घ्यावं. तर चला मग आता इथे ना पानं वगैरे मी लावून घेते. तर थोडेसेच लावायचे कारण मुलं नाही आहे, तर दोघंच आहे, तर मग एवढे काही संपणार पण नाही आणि उगाच शिळा नको राहायला त्याच्यामुळे. तर चला मग इथं पटपट आता आळूच्या पानाच्या वड्या बनवून घेते. नंतर वरणाला पण फोडणी द्यायची आणि उशीर झाल्यामुळे भूक पण लागली दोघांना पण. तर त्यांना म्हटलं तोपर्यंत ताक वगैरे दिलं मी प्यायला त्यांना. तर इथं बघा वड्या वगैरे लावून ठेवते मी. गॅसवर लगेच ठेवला आहे गॅसवर तवा तापायला आणि लगेच वड्या पण होऊन जात्या. कसं साईड बाय साईड चपात्या पण होतील, दुसरा तवा आहे त्याच्यामुळे म्हटलं वड्या लावून घ्यावं एका तव्यावर, लगेच चपात्या वगैरे करून घ्याव्या म्हणजे पटकन होऊन जाईल. काय थोडंच बनवायचं आहे पण कसं थोडाफार वेळ तर लागतोच ना.
तर चला मग इथं माझ्या वड्या वगैरे बनवून झाल्यात. आता लगेच दुसऱ्या गॅसवर तवा ठेवते आणि चपात्या पण बनवून घेते लगेच. तोपर्यंत जे वरण भाताचं कुकर आहे ते पण थंड होतं. म्हणजे मग तर म्हटलं थंड झालं आहे थोडंसं कुकर, तर म्हटलं लगेच वरणाला फोडणी देऊन घ्यावी, कारण तोपर्यंत चपात्या होईपर्यंत छान असं वरण पण उकळन. त्याच्यामुळे म्हटलं चला मग आता पटकन वरणाला फोडणी देऊन घेते. आणि दुपारी कुठं बाहेर गेलो होतो ते पण सांगते तुम्हाला. तर इथं बघा थोडंसं लसूणाची पेस्ट आणि टोमॅटो आणि हिरवी मिरची थोडीशी कुटून मी टाकली इथं वरणात. आणि बघा मस्त असं फोडणी दिलं आहे वरण. तर आणि इथं वड्या पण आपल्या ऑलमोस्ट होत आल्यात. तर बघा आलटून पलटून टाकते मी, कारण सारखी बारीक गॅस असला ना तर सारखी त्याला गरम हे बसत नाही. त्याच्यामुळे म्हटलं मग थोडंसं उलट्या पलट्या करून टाकल्या की पटकन होतील, खालच्यावर वरच्या खाली करून. तर चला मग आता इथं वरण पण फोडणीला टाकलं आहे मी आणि भात पण झाला आहे. तर वड्या पण एका साईडला होत आहेत. लगेच तवा ठेवला आहे, चपात्या पण बनवून घेते. त्याच्यानंतर मग जेवण पण करायचं आहे. तर इथं वड्या वगैरे झाल्यात माझ्या करून, तर म्हटलं काढून घ्याव्या, कारण जास्त जळायला नको म्हणून म्हटलं लगेच काढून घ्याव्या. आणि साईड बाय साईड चपात्या पण चालल्या आहेत. तर कुठं गेले होते मी ते पण तुम्हाला सांगते. तर हे बघा वड्या मी म्हटलं थोडंसं राहून द्यावं, अजून कडक होतील मग छान. तर त्याच्यामुळे गॅस बंद केला आहे आणि गॅसवर तशाच ठेवल्या आहे तव्यावर. तर इथं चपात्या पण बनवते आणि वरण पण थोडं थोडं उकळते. तर चला मग आता पटपट करून घेते. आणि सुट्टीचा दिवस असला की कसा कुठं जातो काय माहिती, काही कळत पण नाही. तर आज यांना सुट्टी होती, त्याच्यामुळे दिवस कुठं गेला ते पण कळालं नाही. तर त्याच्यानंतर जेवायला आम्हाला 2 वाजले, म्हणजे अर्धा पाऊण तास लागला स्वयंपाक बनवायला. तर हे बघा इथं रस पण रस चपाती सगळं घेतलं आहे मी जेवायला आणलं आहे पुढं. तर भूक लागली होती दोघांना बी. आणि त्याच्यानंतर मग काय किचन वगैरे तसंच ठेवलं मी आवरायला, आवरायचं जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर थोडा वेळ आराम केला, बसलो थोड्या वेळ, म्हणजे झोप घेतली मी थोडीशी. झोप काय आली नाही पण लोळले थोडंसं. आणि त्याच्यानंतर मग कपडे वगैरे काढून आणले बाहेरून. तर वाळू घातलेले कपडे सकाळी धुतलेले आणि ते कपडे वगैरे आणले. मग सगळ्यांच्या घड्या वगैरे व्यवस्थित घालून ठेवल्या. म्हटलं जरा झोपलं की कसं आळस येतो, कंटाळा येतो, म्हणून म्हटलं थोडंसं चहा करून प्यावं.
तर त्याच्यानंतर मग थोडंसं चहा वगैरे केला आणि चहा पिले. तर दुपारी आम्ही गावात गेलो होतो, म्हणजे दुकानात कपड्याच्या. तर हे बघा, पडदे आणायचे होते, त्याच्यासाठी गेलो होतो. तर पडदे आणलेत आणि काय झालं, 11 वाजता माझं सगळं काम आवरलं होतं घरातलं, म्हणजे नाश्ता वगैरे, भांडे, किचन, फरची, कपडे सगळं आवरलं होतं. पण 11 वाजता गेलो आम्ही 2-3 दुकानात. पहिले एका दुकानात गेलो तर तिथं काय एवढे छान वाटले नाही, पण म्हटलं आधी आपण माप वगैरे घेऊन बघू. तर मग आम्ही पुन्हा घरी आलो 2-3 पडदे घेऊन आणि मग नंतर ते लावून बघितले तर एक एक तर कमीच पडत होता. मग म्हटलं 2-2 घेऊया, तर 2-2 घेतले मग आणि लावून बघितले तर 2 व्यवस्थित येत होते. तर हे एवढे पडदे घेतले. आणि परवा आष्टीला गेलो होतो आम्ही, तर तिथून हा टेबल आणला आहे शाश्वतीला, म्हणजे अभ्यास करण्यासाठी. तर मुलांना बघा असं काहीतरी नवीन आणलं तर मुलं मग म्हणजे चांगले येणे त्यांना अजून फ्रेश वाटतं आणि अभ्यास करतात. त्याच्यामुळे मग असं काहीतरी मुलांना आणत राहिलं पाहिजे. आणि हे बघा, इथं मी जे हा मधला जो दरवाजा आहे ना, तर त्याला असं त्याचा मोठा लाँग पडदा होता, तर तो लावून बघत होते मी, पण एक पडदा आहे ना पुरत नव्हता, तर त्याला मग 2 आणावं लागत होते. तर 2 आणले होते मग, पण म्हटलं सध्या एक लावून बघावं, तर दोन्ही लावून घेतले मी त्याच्यानंतर आणि बघत होते तर 2 खूप जास्त होत होते. त्याच्यामुळे म्हटलं मग काय करता येईन ते बघता येईन नंतर. तर हे बघा, 2 खूप मोठे होत होते, एकच एक आणि थोडंसं अजून थोडंसं म्हणजे 1-2 जे होल असतात ना त्याचेच कमी पडत होतं, बाकी मग व्यवस्थित होत होता. तर त्याच्यानंतर मग लगेच खिडक्यांचे जे आहे बेडमधले वगैरे पडदे लावून घेतले सगळेच. तर इथं मास्टर बेड आहे ना, तिथले पडदे मी लावत होते. तर प्रत्येक रूमला आहे ना वेगवेगळ्या कलरचा पडदा घेतला आहे, एकच म्हणजे एकच कलर आणि एकच डिझाईनचे वगैरे असे नाही घेतले, वेगवेगळ्या कलरचे आणि डिझाईनचे घेतलेत प्रत्येक बेडसाठी आणि दोन्ही पण बेडसाठी आणि हॉलसाठी. तर हा असा वांगी कलर आहे तो हॉल सॉरी बेडमध्ये जो आपला मास्टर बेड आहे ना तिथं मी लावते हा. तर काय झालं ना, माझ्याकडून त्या साईडच्या पुंगळ्या राहिल्या, तर साईडचे ते गोल असतं ना बसवायचं, तर ते राहिलं आहे बसवायचं, तर ते पण बसवायचं राहिलं आहे अजून, तर ते पण बसवून घ्यायचं आहे. पण आज काही गेलोच नाही आम्ही दुकानात आणायला, ते फक्त पडदे आणले तेवढंच. आणि नंतर मग दोघा मिळून सगळीकडले पडदे बसवून घेतले.
म्हणजे दोन्ही साईडचे बसवून घेतले, हो, दोन्ही बेडमधले आणि हॉलमधले. फक्त हॉलमधले आहे ना, जो दरवाजाचा पडदा आहे ना, तर तोच खूप असा खाली लोळत होता. तर मग त्याला थोडीशी टिप मारायची होती, तर तो राहिला होता बसवायचा. नंतर मी काढून घेतला तो. म्हटलं टीप वगैरे व्यवस्थित केली की मग बसवता येईन टीप वगैरे मारून, कारण खूप मोठा आहे ना तो, तर मग खाली लोळत होता आणि विनाकारण खाली मळण पण भरपूर, त्याच्यामुळे म्हटलं मग थोडंसं कट करूनच, त्याला कट नाही केलं ॲक्च्युली, फक्त टीप वगैरे मारून म्हटलं घ्यावं त्याला, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित पण राहीन तो. तर चला मग आता पटपट इकडले बसवून घेते. नंतर जे आपला छोटा बेड आहे ना तिथले पण बसवायचे आणि सगळे बसवले की मग तुम्हाला एकदा फायनल लुक दाखवते. त्याच्यानंतर मग म्हणजे हॉलमधले तर बऱ्यापैकी राहिले, त्याच्यामुळे मग हॉलमधलं मी नंतर दाखवेन तुम्हाला. फक्त एका खिडकीलाच केलं आहे मी ॲडजस्ट, तर तेवढंच दाखवते. आणि हा जो हॉलमधला आहे ना, तर तो ते दोन पडदे घेतले मी दरवाजाचे, तर ते मी तुम्हाला नंतर दाखवन पुढच्या व्हिडिओमध्ये ते काय केलं आहे मी म्हणून. तर हा बघा, हा हॉलच्याच खिडकीचा पडदा आहे, जे दरवाजाचा पडदा आणि खिडक्यांचा पडदा मॅचिंग घेतला आहे. तर इथं आणि हा छोट्या बेडमध्ये कॉफी कलरचा घेतला आहे, छान वाटतो आहे हा पण कलर. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि पडदे लावले ना तर खूप घरात अंधार पडायला लागला, सवय नव्हती इतक्या दिवस, म्हणजे असं मोकळं प्रकाशच बघायची सवय होती. त्याच्यामुळे आता पडदे लावले की लगेच घरात अंधारच दिसायला लागला आहे, म्हणजे दिवसा पण अंधार दिसतो. तर त्याच्यानंतर सगळे पडदे वगैरे लावून घेतले आणि नंतर मग मला किचनवर पसारा होता भरपूर, तो आवरायचा होता, कारण आमचे उशिरा जेवणं झालते. तर साहेबांना काही एवढी भूक नव्हती आणि मला पण नव्हती. तर मग म्हटलं थोडंसं वरण भात होता सकाळचा, तर तोच खाता येईल. त्याच्यामुळे मग संध्याकाळी तर काय बनवलं नाही. आणि किचनमधला जो किचनमध्ये जे राहिलं होतं ना आवरायचं, तर ते आवरून घेते. आता 7 वाजले असतील, तर पडदे वगैरे लावीत बसले, त्याच्यामुळे उशीर झाला आणि किचन आवरायचं राहून गेलं माझं तसंच. तर पीठ वगैरे पीठ दळून आणलं होतं, ते ओतून ठेवलं आणि खाली थोडंसं सांडलं होतं तर पुसून घेतलं. म्हणलं झाडून वगैरे नको घ्यायला, कारण परत झाडू पांढरा होईन, त्याच्यामुळे म्हटलं पुसूनच घ्यावं. आणि थोडेसे भांडे होते, थोडेसे म्हणजे दुपारी जेवलेले होते, स्वयंपाकाचे जेवलेले ते, आणि तेच आता घासून घेते सगळे. त्याच्यानंतर मग किचन ओटा पण पुसून घ्यायचा आहे. आणि थोड्याशा शेंगा आत्ता भाजून ठेवल्या आहे मी, म्हटलं त्याच होतील खायला मग. तर साहेबांना तर शेंगाच खायच्या होत्या आणि थोडंसं वरण भात होतं, तर ते मग मी खाईन म्हटलं. तर तर शेंगा पण भाजून ठेवल्या आणि भांडे पण माझे घासून होत आलेत. आता किचन ओटा पुसून घेते आणि नंतर मग झालं काम. आज तर निवांतच आहे, संध्याकाळी काही स्वयंपाक वगैरे नाही. तर भांडे वगैरे घासून झाले आणि इथं किचन ओटा पुसून घेते. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि पडदे कसे वाटले ते पण सांगा. चला मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा. गुड नाईट सगळ्यांना आणि चला मग बाय.